नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Ajit dada pawar यांना जाऊन आता 2 दिवस झालेले आहे आणि आज त्यांचा राख सावडण्याचा तिकडे विधी सुरू होता आणि इकडे मात्र Ajit dada pawar यांच्या पक्षातले सगळे महत्वाचे नेते, आमदार हे आपलं आपले सेटलमेंट करण्यामध्ये व्यस्त आहेत असं दिसते. कारण की बातम्या अशा येत आहेत की प्रफुल्ल पटेल किंवा तटकरे किंवा छगन भुजबळ हे तिघही जण हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेलेले आहे अशा बातम्या आहेत. आता तुम्हाला ही बातमी दाखवते. हे बघा काय दिसतंय, छगन भुजबळ फडणवीस यांच्या भेटीसाठी वर्षा बंगल्यावर गेलेले आहे. ही थोड्या वेळापूर्वीची बातमी आहे. त्याच्यानंतर ही बातमी बघा काय आहे, पटेल, तटकरे, भुजबळ फडणवीस यांच्या भेटीला गेलेले, ही पण थोड्या वेळापूर्वीची बातमी आहे. आणि बारामतीमध्ये सध्या काय चाललंय तर बारामतीमध्ये हे चालू आहे. या ठिकाणी ही रोहित पवार यांचा फेसबुकला पोस्ट आहे. आज सावडण्याचा त्यांचा त्या ठिकाणी सगळं हे सुरू होतं आणि या ठिकाणी मात्र Ajit dada pawar यांच्या पक्षाचे महत्वाचे नेते, आमदार, नगरसेवक हे दिसत नाहीये. कार्यकर्ते दिसत आहेत ज्यांच्याकडे पद नाहीये, ज्यांना खरं तर दादांनी ज्याला आपण म्हणूया जीव लावला किंवा जीव लावला म्हणून जे लोक तिथे प्रेझेंट आहेत, मात्र जे खरोखर पदावर जाऊन पोहोचलेले ते नाही आहेत. अशा प्रकारची एक पोस्ट मी आताच वाचलेली आहे. विकास लवांडे म्हणून आहेत की ज्यांनी थोड्या वेळापूर्वी पोस्ट केली. हे बघा फेसबुकला तुम्ही त्यांच्या याला जाऊन बघा आणि ते काय म्हणतायत मी सांगते. ते असं म्हणतात, मी आज सकाळी बारामतीत अजितदादांच्या प्रथेप्रमाणे राख सावडण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. आदरणीय शरद पवार साहेबांपासून पवार कुटुंबीय आणि त्यांचे जवळचे सर्व सहकारी उपस्थित होते. मात्र अजितदादांच्या पक्षाचा एकही प्रमुख नेता, आमदार किंवा मंत्री तिथं उपस्थित नव्हता. ते सर्वजण पुढील सत्ताकारण, पक्ष आणि मंत्री वगैरे निवडीच्या गडबडीत होते. मुंबईला त्यांची मुख्यमंत्र्यांच्या सोबत महत्वाची बैठक असल्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाही असं सांगत आहेत. आणि हे जे काही मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलेले आहे, हे तुम्हाला असं वाटतं का की यांना खूप देशाची सेवा करायची आहे, महाराष्ट्राचं काहीतरी खूप नुकसान होत होतं म्हणून ते त्या ठिकाणी गेले? नाही अहो, हे ईडीग्रस्त लोक आहेत. त्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की ईडीग्रस्त लोक हे आता दादांच्या या पक्षाला भरकटण्याच्या पूर्णपणे प्रयत्नात आहेत. लोक आता मीडियावर चर्चा सुरू झाली आहे की अजितदादांच्या पक्षाचं पुढे काय होणार, सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्री करायचं का, या सगळ्या चर्चा एकीकडे सुरू आहेत आणि दुसरीकडे मात्र हे बोललं जात आहे की आता हे जे ईडीग्रस्त लोक आहे, ज्यांना भीती आहे की अजितदादाचा पक्ष हा शरद पवारांच्या पक्षासोबत गेला किंवा जो भाजपपासून वेगळा झाला तर यांच्यावर परत कारवाई सुरू होऊ शकते. त्यामुळे ते त्यांचे त्यांचे सगळे हे सांभाळण्यासाठी, सगळं स्वतःचं पद सांभाळण्यासाठी, स्वतःला अजून काय काय मिळतंय का पुढे, या सगळ्या बोलणीसाठी तिथं गेलेले आहे. इतका अख्खा महाराष्ट्र हळहळलेला आहे, इतकं सगळ्यांना त्रास झालेला आहे. अजितदादा पवार हे काही आपल्या राज्याचे मुख्यमंत्री नव्हते की त्यांच्यामुळे काम थांबलं, किंवा देशाचे पंतप्रधान पण नव्हते की ज्याच्यामुळे काम थांबलं आणि लवकर निर्णय घ्यायला पाहिजे, है ना. काही लोक उदाहरणार्थ सांगतात की अरे ते इंदिरा गांधींचं नाही का डेथ झाल्याच्या नंतर म्हणे 7-8 तासामध्येच निर्णय घेतला, पुढचं कोण होणार. अरे ते तेव्हा पंतप्रधान होत्या, अख्ख्या देशावर परिणाम करणारं ते पद होतं, ते पद रिकामं असून चालत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी तेव्हाच निर्णय घेणं खूप महत्वाचं होतं. पण आज राज्याला उपमुख्यमंत्री नाही असं नाहीये ना, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत ना, मुख्यमंत्री सुद्धा आहेत. मग ही जी काही हालचाल सगळी चाललेली आहे ही कशासाठी चाललेली आहे? यांना खरंच महाराष्ट्राचा खूप काळजी पडलेली आहे का? पडली असती तर हे चेहरे दिसले असते कुठल्या तरी काहीतरी महत्वाचं बोलताना, काहीतरी व्हिजनरी बोलताना. तर हे लोक तर तसे दिसत नाही. त्यांनी त्यांच्या गावाचं काय केलेलं आहे हे पण माहित नाही. त्यांच्यावर ईडीचे केसेस आहेत, ईडीची इन्व्हेस्टिगेशन चाललेली होती, मध्ये मध्ये बातम्या आल्या की क्लोजर रिपोर्ट आलेला आहे म्हणून. आणि हे जे दोन चेहरे तुम्हाला दिसत आहेत दादांच्या मागे, प्रफुल्ल पटेल आणि तटकरे साहेब, असं म्हणतात की भाजपमध्ये अजितदादा पवार यांचा जो पक्ष अर्धा फोडून किंवा शरद पवारांचा पक्ष फोडण्याचं हे जे काही प्लॅनिंग होतं ते आता जसं देवेंद्र फडणवीस साहेब म्हटले मी दोन पक्ष फोडले, म्हणजे ठीक आहे, आपण म्हणूया की त्यांनी मान्य केल्यामुळे ते याचे जे आहे ते मास्टर माइंड आहे, पण कोणाकडून करून घ्यायचं, काही लोकांना बोलावं लागेल ना. मग ते मध्यस्थी होते प्रफुल्ल पटेल, इथं गुजराती बॅकग्राऊंड, आणि ते अजितदादा पवारच्या पक्षाचे, राष्ट्रवादीचे, शरद पवारांच्याच पक्षाचे होते ते. त्यामुळे मग त्यांना काय केलं तर त्यांना हे केलं की नाही नाही तुमच्याच पक्षाचे आहे तर तुम्हीच काहीतरी आतमधून असं करा, आणि त्या सगळ्या प्रयत्नातून हा पक्ष फुटला होता. त्यानंतर या 2-3 महिन्यामध्ये अजितदादा पवार हे सतत एकत्र येण्याचं बोलत होते. कुटुंबातले सगळे लोक सांगत आहेत की हा पक्ष एक तर झालाच होता, महानगरपालिकेला एकत्र लढले, जिल्हा परिषदेला एकत्र लढत आहेत, लढणार आहेत, आणि त्यामुळे हे एकत्र येणार होते. ते भाजपच्या विरोधात सतत बोलत होते. गेल्या 2-3 महिन्यात बघावं, काही व्हिडिओ आहेत पिंपरी चिंचवडच्या निवडणुकीच्या वेळेला ते बोलले की भटक्या कुत्र्याला नसबंदी करायसाठी जो पैसा आणला होता तो पैसा सुद्धा यांनी खाल्ला, असं एका भाषणामध्ये अजितदादा पवार परवाच्याच दिवशी बोलले. मी तुम्हाला ते भाषण दाखवते त्यांचं, भटक्या कुत्र्याचं. हे बघा, बघा काय म्हणतात.
म्हणले आता यांची नसबंदी करायची. 5 वर्षामध्ये रेकॉर्डवर दाखवलं 43,080 कुत्र्यांची नसबंदी केली. मग भटक्या कुत्र्यांची संख्या कमी व्हायला पाहिजे होती, तर कुत्री वाढलीच. आणि त्याच्या नसबंदी कुणाची केली?
ते एका माणसाला कुत्री काय बोलतात काय बोलत नाही ते कळतं की काय म्हणतंय. त्यांनी कुत्रींना विचारलं की नसबंदी झाली असताना तुम्हाला पिल्ल कशी झाली? तर तिनं सांगितलं काहीच आम्हाला माहित नाही, ह्याच्यामुळेच झाली. आता त्याची तर नसबंदी केली, ह्याच्यात पण पैसा खाल्ला. इतके नालायक लोक आहेत हो.
कोणाला म्हणतायत Ajit dada pawar नालायक? या पैसे खाणाऱ्या याच लोकांना जे पिंपरी चिंचवडचं सगळं चालवत आहेत. भाजपच्या लोकांना Ajit dada pawar गेल्या महिन्याभरापासून टार्गेट करत असताना दिसतात तुम्हाला. त्यांनी त्या 110 कोटीच्या घोटाळ्याचं पण वर काढलं, त्याचे कागद आहेत, त्याचे पुरावे आहेत. ते म्हणत होते की सगळे पुरावे आहे, 100 कोटी रुपयाचा पक्षाला निधी हे वळवणार होते, 10 कोटी रुपये अधिकारी घेणार होते, असं सगळं अजितदादा पवार यांनी अनेक मुलाखतींमधून सांगितलं गेल्या महिन्याभरात. म्हणजे थोडक्यात 100% त्यांचं लक्षात आलं होतं की हा अत्यंत विचित्र प्रकार चाललेला आहे, महाराष्ट्रासोबत खेळ चालू आहे, त्यामुळे आपल्याला यांच्यासोबत राहायचं नाही. ते बाहेर पडायचा विचार करत होते आणि या सगळ्या याच्यामध्ये होते, त्याच्यामध्ये हे सगळं झालं. काल परवाच्या दिवशी त्यांचं प्लेन क्रॅश झालं. ते प्लेन खरं तर तुम्ही CCTV पाहिला ना तर हवेमध्येच आडवं झालेलं दिसतं. ते धावपट्टी दिसली ना वगैरे फोल कहाण्या आहेत, कारण धावपट्टी दिसली नसती तर ते सरळ असं खाली गेलं असतं आणि चुकीच्या ठिकाणी उतरलं असं झालं असतं. पण ते सरळ खाली नाही गेलं, आधीच हेलकावे खाल्ले त्यांनी. याचा अर्थ त्याच्यात बिघाड होता, याचा अर्थ मशीन फॉल्टी होतं, याचा अर्थ काहीतरी आतमध्ये असं फॉल्टी होतं जे यांना माहिती होतं किंवा माहिती नव्हतं. आता याची खरं तर इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे, कारण महाराष्ट्र जो आहे तो माहीत झालं पाहिजे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते ते आणि सगळ्यांचा जीव त्या गोष्टीमध्ये लागलेला आहे. आणि हे सगळं जे काय असेल, कोणी जर का घोळ केला असेल आणि आता म्हणजे खरं तर ते आज जिवंत असते तर अजितदादा पवार 100% तुम्ही गेल्या महिन्यातले भाषण काढून बघा की दिसतंय की ते भाजपच्या विरोधात बोलतायत, पण आजपासून ते सगळे ऍक्टिव्ह झालेत, सूत्र खोके बिके घेऊन बसले असतील. मीडियावर यायला लागलं सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्री करणार, मीडियावर यायला लागलेलं आहे की पार्थ पवार आता राज्यसभेत जाणार आणि भाजपच्या लोकांनाही काही प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे भाजपच्या बाजूने सगळं नॅरेटिव्ह पसरवणं मीडियावर चाललेलं आहे. आणि ज्यांना सगळ्यात जास्त भीती आहे जेलमध्ये जाण्याची तेच लोक आता हे करण्याचा प्रयत्न करतायत. पण तरी आपण म्हणूया हे पवार कुटुंब हे इतक्या लवकर लगेच निर्णय देणार नाहीये. काय होईल हे ते आत्ताच ठरवणार नाही, पण जे ठरवतील ते अजितदादांनी सांगितलं होतं तसं, अजितदादांच्या मनात होतं तसंच होणार आहे. या ठिकाणी मुद्दामून जे लोक नॅरेटिव्ह पसरवतायत हे प्रफुल्ल पटेल, आज त्यांची बाईट बघितली, हसत हसत बाईट, अरे थांबा थोडं आम्ही त्यांना विचारतो, असं वाटत होतं काय खूप काहीतरी त्यांचं चाललेलं आहे. परत मला असं वाटतं की हे पक्ष स्वतःच्या कब्जात घेतील. पण असं म्हटलं जातं की जर का हा घातपात असेल जर हा घातपात असेल तर इथून पुढे कोणाला या गोष्टीचा फायदा होतो अजितदादाच्या जाण्याचा, ज्यांना फायदा होतो आपल्याला कळेल की नेमके दोषी कोण आहेत. ज्यांनी कोणी फायदा घेतला तेव्हा लक्षात येऊ शकतं की कोण याच्या मागे असू शकतं, दोषी कोण आहे हे तर न्यायालय ठरवेल. सांगायचा मुद्दा हा की आता हे सगळे जे काय आहे ते प्रकार सुरू झालेले आहे आणि आज अपेक्षा होती की त्यांच्या पक्षातले ज्यांनी या सगळ्या गोष्टी चा ज्यांना फायदा झालेला आहे ते लोक तिथे उपस्थित असायला पाहिजे, त्या कुटुंबासोबत असायला पाहिजे. मात्र ते लोक सगळे आपापल्या कामाला लागलेले आहेत आणि हे असं चित्र महाराष्ट्राला बघवत नाही. महाराष्ट्राला चांगलं राजकारण हवं आहे, चांगलं समाजकारण हवं आहे आणि आज या राज्याचे लचके तोडणारे जे लोक ज्यांनी या राज्याची तिजोरी खाली केलेली आहे त्यांना मला असं वाटतं अजितदादा पवार पक्षाचे काही समजदार जे लोक असतील, त्यांची मुलं असतील, ते लक्षात ठेवतील आणि इथून पुढे तसा निर्णय घेतील. अर्थात ते आत्ताच मी तर म्हणते त्यांनी निर्णय घेऊ नये, कारण की ते त्या परिस्थितीतच नाहीये की काय निर्णय घ्यायचा. पण बघूया पुढे काय होईल. पण येस, नक्कीच सांगता येतं की हे जे काय EDग्रस्त लोक आहेत यांचं काय काय चालतं हे मला असं वाटतं की आता बघण्यासारखंच असणार आहे. थांबते, याच्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा.